Sandhya live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी सुद्धा Sandhya Live मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. शनी शिंगणापूरचे विश्वस्त असलेल्या व्यक्तीच्या आत्महत्येप्रकरणी गंभीर दखल घेतली जात असून प्राथमिक तपासात संबंधित व्यक्तीचे ॲप विकासातील सहभाग प्रथमदर्शनी दिसत असल्याचे प्रशासनाने स्पष्ट केलंय. या संदर्भामध्ये पोलीस केस मागील आठवड्यामध्ये दाखल झाली असून मुख्यमंत्र्यांच्या आदेशानंतर अधिकृत चौकशीला सुरुवात झाली आहे. या घटनेवर बोलताना संबंधित अधिकाऱ्यांनी सांगितले की दोन हजार एकवीस साली शेटे नावाचे गृहस्थ नोकरीवर रुजू झाले होते. ॲपचे काम तेव्हाच सुरू झाले होते. या ॲपच्या बाबतीत त्यांची थेट सहभाग दिसून येत होता. त्यामुळे त्यांना आपल्यावर आरोप होतील ही भीती मनात घर करून आत्महत्येसारखा टोकाचा निर्णय घेतला असावा असा प्राथमिक अंदाज आहे. ते पुढे म्हणाले, मी जिल्हा पोलीस प्रमुखांशी या संदर्भात बोललो असून या प्रकरणातील सर्व माहिती संकलन सुरू आहे. या सर्व प्रक्रियेमध्ये ॲपला माहिती पुरवणे, फोन नंबर देणे हे सगळे गृहस्थ करत होते. दरम्यान महाराष्ट्रात यंदा मे महिन्यापासून पावसाळ्याला सुरुवात झाल्याने आणि जुलै अखेरीसच अनेक धरणे भरू लागल्याने पाणी विसर्ग आणि पूर नियोजनाबाबत सरकार सतर्क असल्याने त्यांनी स्पष्ट केले. ते म्हणाले, आम्ही आजच पावसाळ्याचा आढावा घेतला आहे. अलमट्टीसाठी विशेष उपाययोजना केल्या असून वरच्या धरणातून किती पाणी सोडायचं आणि कृष्णा पंचगंगेची पातळी कि कशी ठेवायची यावर आम्ही नियंत्रण ठेवलं आहे. अलमट्टीमधून विसर्ग दुपटीने वाढला असून मला सध्या पुराचा धोका वाटत नाही. उजनी धरण देखील यावर्षी पहिल्यांदाच जूनमध्येच भरले आहे. शेवटी आपल्या हातात धरणाचा विसर्ग नियंत्रित करणे हेच महत्त्वाचं आहे.
जे विश्वस्त आहेत त्यांनी आत्महत्या केली, त्या संदर्भात काही माहिती मिळाली आहे का?
नाही, त्याची माहिती आम्ही घेतली. दोन हजार एकवीस साली खरं ते नोकरी लागले होते, शेटे नावाचे गृहस्थ होते आणि या संपूर्ण जो ॲप डेव्हलप झाला होता तर त्या ॲपच्या बाबतीमध्ये विशेष करून त्यांची माझी त्यांची स्वतःची इन्व्हॉल्वमेंट आता त्याच्यामध्ये आज प्रथमदर्शनी दिसते. आता पोलीस केस दाखल झालेली आहे. मागच्या आठवड्यामध्ये आपण ज्यावेळेस माननीय मुख्यमंत्री महोदयांनी चौकशीचे सूच आदेश दिले होते. आता मला वाटतं प्राथमिक अंदाज असा आहे की आपण त्याच्यामध्ये आहोत अशा प्रकारची एक भीती त्या पोटी मला वाटतं त्यांनी आत्महत्या केली असावी. परंतु मी जिल्हा पोलीस प्रमुखांशी माझं बोलणं झालं आहे. या सगळ्या एकूण प्रक्रियेमध्ये ह्या ॲप ॲपला माहिती प्रोड्यूस माहिती पुरवणं, फोन नंबर देणं हे सगळे काम हे गृहस्थ करत होते.
त्यांच्यावरती भ्रष्टाचाराचे आरोप होत होते, त्यांची चौकशी सुरू आहे, म्हणजे त्याच्यामुळे त्यांनी आत्महत्या केली.
असं तो पोलीस चौकशीचा भाग आहे, परंतु मोठं स्कॅन्डल आहे तसं झालेलं आहे. त्याचं स्वतः माननीय मुख्यमंत्री महोदयांनी सभागृहात त्याची व्याप्ती किती मोठी आहे हे सांगितलेलं आहे. आता मला वाटतं ती चौकशी होऊ देऊ त्यांना. शेवटी एका पोलीस केस पोलीस चौकशी होईल, चॅरिटी कमिशनरकडून चौकशी होईल, दोन्ही बाजून चौकशी होईल.
तर राज्यात सर ट्रॅपची चर्चा सुरू असताना एकनाथ खडसेचे जावई ड्रग पार्टीत सापडले, यामागे सगळं राजकीय कटकारस्थान असल्याचं म्हटलं जात आहे आणि तीन महिने झाले त्यांचा सगळा पाठलाग केला जात असल्याचं पोलीस अधिकारी करतात असं त्यांचा आरोप आहे. काय
नाही, मला नाही मला कल्पना आहे त्याची.
विरोधकांचा काय दाव
शेवटी माध्यमातून ती आपण मला दाखवता किंवा आम्ही वाचतो त्यात माहिती, त्यामुळं या संदर्भात माझ्याकडे अधिक माहिती खरंच नाही.
नाही, पण राज्य सरकारकडून पोलिसांवर दबाव आहे असं बोललं.
म्हणजे
सर, आता पुराचा विषय, पुराचं नियोजन करण कसं, यंदा मे पासूनच पावसाळा सुरू झालाय, आता जून एंडिंग जुलै एंडिंगला धरणं भरत आली, पाणी सोडतोय आपण, पुढे कसं, कारण ऑगस्ट आणि सप्टेंबर पूरस्थिती येऊ शकते.
नाही, आम्ही आजच त्याचा आढावा घेतला. आता ह्या वर्षी आपण आलमट्टीच्या बाबतीमध्ये विशेष करून ज्या उपाययोजना केल्या त्यामुळे आता कंट्रोल फ्लड सिस्टीम आपण जोर आणतोय. त्या कृष्णेतून पहिल्यातून पाणी किती सोडायचं, वरच्या धरणातून किती सोडायचं, पंचगंगेचा पुराची पातळी किंवा कृष्णेची धोक्यापेक्षा फार कमी आहे. पण हिप्परगी बॅरेज आता पूर्वी सगळे दरवाजे उघड केल्यामुळे आता पाणीचा थोप बसत नाही, नंबर एक. आणि जरी खाली पाणी मोठ्या प्रमाणात आलमट्टीला जात असेल तर आलमट्टीने सुद्धा आपला विसर्ग दुपटीने केलेला आहे. आमचा रोज संपर्क आहे अधिकाऱ्यांबरोबर, तर तो एक आलमट्टीचा धोका आता तरी आपल्याला दिसत नाही मला. आणि मात्र हे अन्य जिल्ह्यातले धरणं जे आहेत ज्या गतीने भरतायत आणि धरणाचा विसर्ग वाढतोय, आपण शेवटी आता त्या तो अनपेक्षितपणे आज उजनी पहिल्यांदा जानेवारी जूनमध्ये भरलं गेलं अशा, पण त्यासाठी आम्ही नियंत्रण आम्ही त्याचं लक्ष ठेवतोय.
हो, तेच ना,
शेवटी आपल्या हातामध्ये धरणाचा विसर्ग वाढवणं, कमी करणं याच्या पलीकडे काही फार पाऊस आपण कंट्रोल करू शकत नाही,
पाऊस आपल्या हातामध्ये नाही, पण धरणाचा जो फ्लो आहे, डिस्चार्ज आहे, तो आपल्या हातात आहे.
तो आपण कंट्रोल करतो. आपण आम्ही त्या
कारण काय होतं, ऐंशी टक्के नव्वद टक्के भरेपर्यंत आपण अधिकारी थांबतो, पाऊस नाही पडला करायचं काय, म्हणून अचानक पाऊस येतो आणि मग हे वाढायला लागतं.
नाही याचं एक मॉनिटरिंग सिस्टम आपण तयार केली.
हा मानवनिर्मित पूर होतो, मागच्या वेळेस पुण्याने अनुभवलं, ते यंदा होणार नाही त्याची गॅरंटी काय?
नाही, आम्ही आपण आता काय केलंय की मॉनिटरिंग कमिटी मॉनिटरिंग केलेली कमिटी आमच्या अधिकाऱ्यांना जबाबदारी निश्चित केलेली आहे. किती विसर्ग वाढवला पाहिजे, किती कमी ठेवला पाहिजे, नदीमध्ये जास्त महापुराची किंवा पुराची स्थिती निर्माण होऊन त्या भाग नदीकाठच्या लोकांना त्याचा त्रास होणार नाही. I think आम्ही पुष्कळ काळजी घेतो यावर्षी.
बरं, ठाकरे साहेब, आपल्या आवडीचा प्रश्न.
Thank you.
ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.